सध्या नागपूरमधील हिवाळी अधिवेशनाची जोरदार चर्चा आहे. विधानसभेचे विशेष अधिवेशन संपल्यानंतर आता हिवाळी अधिवेशनाकडे सर्वांचे डोळे लागले आहेत. हिवाळी अधिवेशनामुळे ऐन थंडीत राजकीय वातावरण चांगलंच तापतं आणि दरवर्षी हे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये घेण्यात येतं. त्यामुळे हिवाळी अधिवेशन आणि नागपूर हे समीकरणच झालं आहे. म्हणूनच काही अपवाद वगळता विधानसभेचे हिवाळी अधिवेशन नेहमी नागपूरमध्येच का होतं तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. हिवाळी अधिवेशन नागपूरमध्येच का होतं या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळ व महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या इतिहासात डोकावून पाहावं लागतं. 1854 ते 1956 पर्यंत म्हणजेच 102 वर्ष नागपूर हे नेहमीच राजधानीचे शहर राहिले होते. मध्य भारतीय राज्याला सीपी आणि बेरार असे म्हणत. सीपी म्हणजे सेंट्रल प्रोव्हिन्स, the Berar म्हणजे वऱ्हाड, जी विदर्भातील मराठी भाषेची बोली आहे. नागपूर ही सीपी आणि बेरारची राजधानी होती. स्वातंत्र्यानंतर 1947 मध्ये हा प्रदेश भारताचा वेगळा प्रांत बनला, तेव्हा नागपूर ही या प्रांताची अर्थात मध्य प्रदेशची राजधानी झाली. त्यानंतर 6 वर्षांपर्यंत नागपूरने मध्य प्रदेशची राजधानी म्हणून काम केले. त्यामुळे नागपुरात विधानसभा भवन देखील आहे. या 6 वर्षांच्या काळानंतर डिसेंबर 1953 मध्ये न्यायमूर्ती फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली देशातील पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली होती. 2 वर्षांनंतर या समितीने मध्य प्रदेशमधील विदर्भ प्रांत वेगळे करून त्याचं एक वेगळं राज्य बनवावं असं सुचवलं होतं, पण ते अमान्य करत केंद्र शासनाने विदर्भाला बॉम्बे स्टेट या मराठी व गुजराती द्विभाषिक राज्यात समाविष्ट केले. बॉम्बे स्टेट या राज्याची राजधानी होती मुंबई. त्यामुळे विदर्भ बॉम्बे स्टेट या द्विभाषिक राज्यात समाविष्ट झाल्याने नागपूरने त्याचा राजधानीचा दर्जा गमावला. पण हे विलनीकरण प्रत्यक्षात होण्याआधीच कदाचित काही नेत्यांना याची चाहूल लागली होती. त्यामुळे अनेकांनी स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी देखील केली होती. आणि आज सगळ्याच्या पार्श्वभूमीवर 28 सप्टेंबर 1953 मध्ये नागपूर करार करण्यात आला. धर्मवीर भाऊसाहेब हिरे यांनी नागपूर करारात महत्त्वाची भूमिका बजावली होती. या करारावर पश्चिम महाराष्ट्राकडून भाऊसाहेब हिरे, यशवंतराव चव्हाण, नाना कुंटे, देवकीनंदन नारायण यांनी तर महाविदर्भाकडून रामराव कृष्णराव पाटील, रामराव देशमुख, पंजाबराव देशमुख, शेषराव वानखेडे यांनी सह्या केल्या. तर मराठवाड्यासाठी देवीसिंग चव्हाण, लक्ष्मण भाटकर, प्रभावती देवी जकातकर या नेत्यांनी सह्या केल्या. या करारात अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश करण्यात आला होता.
ज्यात राज्याच्या पुनर्रचनेच्या संदर्भात विचार करण्यासाठी एक उच्च अधिकार समिती स्थापन करून मुंबई, मध्य प्रदेश, हैदराबाद या प्रांतातील मराठी भाषिकांना एकत्र करून स्वतंत्र महाराष्ट्र राज्य स्थापन करावे व त्याची राजधानी मुंबई असावी. राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य पीठ मुंबई येथे असावे व त्याचे दुय्यम खंडपीठ नागपूरमध्ये असावे. तर यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दरवर्षी सरकारचे एक तरी अधिवेशन नागपूरमध्ये होईल व नागपूरला उपराजधानीचा दर्जा मिळेल असा होता व याच कराराचा आदर करत दरवर्षी विधानसभेचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये घेण्यात येतं. पण यातही नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनच का घेण्यात येतं असा प्रश्न उभा राहतो, ज्याचं उत्तर आहे नागपूरचे तापमान. इतर काळात नागपूरचं तापमान हे कमालीचं वाढलेलं असतं व याच वाढलेल्या तापमानापासून वाचण्यासाठी नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन घेतलं जातं. थोडक्यात सांगायचं झालं तर राज्य पुनर्रचनांमध्ये नागपूर हे स्वतंत्र भारतातील एकमेव शहर बनले, ज्याने त्याचा राजधानीचा दर्जा गमावला. म्हणूनच महाराष्ट्रातील नेत्यांनी नागपूर करारावर स्वाक्षरी केली, ज्याने नागपूरला महाराष्ट्राच्या हिवाळी राजधानीचा दर्जा दिला. दरम्यान विदर्भवादी व महाराष्ट्रातील इतर नेत्यांमध्ये झालेला हा करार अनेक जण अनौपचारिक मानतात. शिवाय हा करार समितीचा अहवाल येण्यापूर्वीच झाला असल्याने अनेक जण यावर प्रश्न देखील उचलतात. पण तरीही या करारामुळे एक समन्वय साधण्याचा प्रयत्न झाला असल्याने आजही या करारानुसार विधानसभेचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्येच घेण्यात येते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि Maharashtra Katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.